आईच्या आठवणी. एका सायंकाळी रवी निवांत बसला होता. काही विचार करताच त्याला आईची आठवण आली. त्याने एक पेन उचलला आणि डायरीत आईच्या आठवणी लिहायला सुरुवात केली. मी जेव्हा डोळे बंद करतो, तेव्हा सगळ्यात आधी आईच्या हसऱ्या चेहऱ्याची आठवण येते. तिचं ते हसणं अगदी मनात रुतून बसलेलं आहे. डोळ्यातल्या काळजाच्या रेषा जणू हसताना आणखीन खोल होतात आणि ओठांवरची हसरी रेघ जणू सूर्यकिरणासारखी चमकते. त्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती कष्ट लपलेले असतात हे मला फार उशिरा कळलं. आई आज नाहीये, पण तिच्या आठवणी मात्र रोज माझ्यासोबत फिरतात. त्या आठवणी इतक्या जिवंत आहेत की जणू काही ती आजही माझ्या शेजारी बसून माझ्या डोक्यावर हात फिरवत आहे, असं मला वाटतं. मी लहान होतो तेव्हा आमचं घर खूप मोठं नव्हतं. फक्त दोन खोल्या, एक स्वयंपाकघर आणि समोरच्या अंगणात एक तुळशीचं वृंदावन होतं. पण त्या छोट्या घरात आईने आम्हा तिघांना, बाबा, मला आणि माझ्या लहान बहिणीला एवढं प्रेम दिलं की आम्हाला कधीच काही कमी वाटलं नाही. बाबा शेतावर कामाला जात. सकाळी सात वाजता बाहेर पडायचे आणि संध्याकाळी सात साडेसातला यायचे. त्यांचा चेहरा इतका दमलेला असायचा की बोलण्यातही ताण निर्माण व्हायचा. पण आई, ती कधी थकली आहे असं वाटलंच नाही. सकाळी चार वाजता उठायची, चूल पेटवायची, आम्हाला अभ्यासाला बसवायची, नाश्ता बनवायची, धडाधड सगळं आटपायची आणि मग शेतावर जायची. संध्याकाळी परत येऊन स्वयंपाक, भांडी आणि कपडे इत्यादी करून रात्री आम्हाला गोष्टी सांगायची. मला आठवतं, एकदा पाऊस जोरात येत होता. गावातल्या रस्त्यावर चिखल तुडुंब भरला होता. बाबांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे शेतावर कुणी गेलं नव्हतं. घरातील धान्य संपलं होतं. आईने सकाळी उठून मला आणि भावाला जवळ घेतलं आणि म्हणाली, चला आज आपण भाकरी बनवूया. घरात फक्त ज्वारीचं पीठ होतं आणि थोडंसं तेल. आईने तव्यावर भाकऱ्या भाजल्या आणि त्यात पीठ आणि कांदा घालून वांग्याचं भरीत केलं. त्या दिवशी आम्ही तिघेही एवढ्या आनंदाने जेवलो की जणू काही आईने आमच्यासाठी मटण भात केला आहे. त्या भाकऱ्या आजही मला आठवतात. त्या चवीला आजपर्यंत कसलेही हॉटेलचं जेवण स्पर्धा करू शकलेलं नाही. आई खूप गात असे. काम करताना, स्वयंपाक करताना, कपडे धुताना तिची ती छोटी छोटी गाणी, वाट तुझी माझी साथ ही किंवा ये रे घना तिचा आवाज फारसा मोठा नव्हता, पण इतका गोड होता की ऐकत राहावं असं वाटायचं. मी आणि माझी बहीण तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचो आणि ती गाणं गात गात आमच्या केसातून बोटं फिरवायची. त्या स्पर्शाची ऊब आजही जाणवते. कधी कधी रात्री जाग येते तेव्हा वाटतं, आईने माझं नाव घेऊन हाक मारावी, "अरे राजा, उठ रे." आई खूप विश्वास ठेवायची. देवावर, कर्मावर, माणुसकीवर. आमच्या गावात एक वृद्ध आजी होती. त्यांचं कुणीच नव्हतं. आई दर रविवारी त्यांच्यासाठी जेवण बनवून न्यायची. मी म्हणायचो, "आई, आपले स्वतःचे एवढे हाल आहेत, मग दुसऱ्यांना का?" ती हसायची आणि म्हणायची, "लेका, जेव्हा आपण दुसऱ्याला देतो, तेव्हा देव आपल्याला दुप्पट देतो." मी लहान होतो, त्यामुळे फारसं कळायचं नाही. पण आज मला कळतं, तिने जे काही दिलं ते सगळं परत मला मिळालं आहे. तिच्या प्रेमाच्या रूपाने, तिच्या शिकवणुकीच्या रूपाने. मला आठवतं, मी सातवीत होतो. परीक्षेचा निकाल लागला आणि मी वर्गात अव्वल आलो नव्हतो. फक्त पंधरा सोळा मार्कांनी दुसऱ्या क्रमांकावर होतो. घरी आलो तेव्हा खूप रडत होतो. बाबा संतापले होते. त्यांनी मला बेदम मारलं. "इथे आम्ही एवढे हाल सोसतोय आणि तू अभ्यास करत नाहीस." मी रडत रडत अंगणात बसलो होतो. आई शेतावरून आली. माझ्या डोळ्यात पाणी पाहिलं आणि तिने बाबांना काही न बोलता मला जवळ ओढलं. माझं डोकं तिच्या पदरात लपवलं आणि हळूच म्हणाली, "रडू नको रे माझ्या राजा. तू खूप हुशार आहेस. फक्त थोडीशी मेहनत कमी पडली. पुढच्या वेळी नक्की पहिला येशील." त्या दिवशी तिने मला मारलं नाही. उलट माझ्यासाठी खिरीचा नैवेद्य करून मला भरवलं. त्या खिरीचा गोडवा आणि तिच्या बोलण्यातील गोडवा, दोन्ही आजही तोंडात आहेत. आईचे खूप स्वप्न होते. ती म्हणायची, "माझा राजा खूप मोठा होईल, डॉक्टर बनेल. माझ्या लेकराला कुणी कमी आखू नये." मी जेव्हा मुंबईला अभ्यासाला गेलो, तेव्हा ती रेल्वे स्टेशनवर उभी राहून मला निरोप द्यायला आली होती. माझ्या हातात दहा रुपयाची नोट आणि एक छोटं पोटलीतलं पोळी-लोणचं दिलं आणि म्हणाली, "हे पैसे जपून खर्च कर आणि रोज फोन कर." मी निघालो तेव्हा ती गेटपर्यंत धावत आली आणि मला मिठी मारून रडायला लागली. मला वाटलं आईला सोडून जाणं खूप कठीण आहे. पण तिने मला ढकललं आणि म्हणाली, "जा, तुझं भविष्य तुझी वाट पाहतंय." मुंबईत पहिल्यांदा खूप एकटं वाटलं. हॉस्टेलची खोली, बाहेरचा अस्पष्ट आवाज, यामुळे रात्री झोप येत नव्हती. तेव्हा आईचा फोन यायचा, रोज रात्री नऊ वाजता. "काय खाल्लंस? अभ्यास केलास? कुणाशी भांडण तर नाही केलं?" तिचा आवाज ऐकला की सगळी काळजी दूर व्हायची. एकदा मी आजारी पडलो.
खूप ताप आला. हॉस्टेलमधले मित्र मला दवाखान्यात घेऊन गेले. तापात मी फोन केला आणि रडत म्हटलं, आई, मला घरी यायचं आहे. ती फोनवर रडली. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता ती मुंबईत होती. तिने रात्रीची बस पकडली होती. माझ्या खोलीत आली, माझ्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, आता मी आले ना, काळजी करू नको. तिने तीन दिवस माझी सेवा केली, स्वतः उपाशी राहिली, पण मला बरं होईपर्यंत ती माझ्या शेजारी बसली होती. आईला कॅन्सर झाल्याचं कळलं तेव्हा मी मेडिकलच्या शेवटच्या वर्षात होतो. डॉक्टरांनी सांगितलं, स्टेज फोर, फार वेळ नाही. मी सगळं सोडून घरी आलो. ती अजूनही हसत होती. अरे, मी ठीक आहे, तू अभ्यासाला जा. पण मी कसा जाणार? मी तिच्यासमोर बसलो आणि रडलो. तिने माझं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं आणि म्हणाली, रडू नको रे, मला तुझ्या यशाचा खूप अभिमान आहे. मी कधीही तुझ्यासाठी कमी पडले नाही ना? मी होकार दिला. ती हसली आणि म्हणाली, मग आता रडायचं कारण नाही. मी नेहमी तुझ्यासोबत आहे इथे. आणि तिने माझ्या छातीवर हात ठेवला. तिच्या शेवटच्या दिवसात ती फार कमजोर झाली होती, पण तरीही ती मला गोष्टी सांगायची. तिच्या बालपणीच्या, तिच्या लग्नाच्या, माझ्या जन्माच्या, सगळ्या. एकदा रात्री ती म्हणाली, राजा, माझ्यानंतर माझी आठवण ठेव, पण दुःख करू नको. मी तुझ्या हसऱ्या चेहऱ्यात नेहमी राहणार, रडत्या नाही. मी तिच्या हातात हात घेऊन बसलो होतो. त्या रात्री ती शांतपणे निघून गेली, माझ्या हातात हात घेऊनच. आई गेल्यावर खूप दिवस काहीच सुचत नव्हतं. घरात सगळीकडे तिचाच वास. तिची साडी, तिच्या चपला, तिची ती छोटीशी पूजेची पेटी, सगळं तसंच होतं. मी डॉक्टर झालो, गावातच क्लिनिक उघडलं, कारण आईचं स्वप्न होतं की मी गावच्या लोकांची सेवा करावी. आज मी जेव्हा गरीब रुग्णाला मोफत औषध देतो, तेव्हा मला आईचा तो रविवार आठवतो, जेव्हा ती वृद्ध आजीसाठी जेवण घेऊन जायची. कधी कधी संध्याकाळी मी त्या तुळशी वृंदावनासमोर बसतो, दिवा लावतो आणि आईला हाक मारतो, आई, तू बघ ना, मी तुझ्या स्वप्नाप्रमाणे जगतोय. मला वाटतं ती हसत आहे. तिचा तो हसरा चेहरा, डोळ्यात काजळ, ओठांवर सूर्यकिरणासारखी हसरी रेघ आजही आठवते. आईच्या आठवणी कधी संपत नाहीत. त्या रोज नव्याने जन्म घेतात. माझ्या प्रत्येक यशात, माझ्या प्रत्येक कष्टात, माझ्या प्रत्येक हसण्यात आणि माझ्या प्रत्येक अश्रूत आई आहे, नेहमीच आहे आणि राहील.